भाजपच्या महिला मोर्चा अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी प्रिया जानवे यांची दुसऱ्यांदा निवड. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र. पालकमंत्र्यांनी केले प्रिया जानवे यांच्या कामाचे कौतुक. भाजपच्या महिला शहर प्रमुख प्रिया जानवे यांनी महिलांच्या विकासासाठी तसेच महिलांचे मोठे संघटन उभे करून पक्षासाठी चांगले काम केले. जिल्हाप्रमुख पदाच्या कमी कालावधीत प्रिया जानवे यांनी उत्कृष्टपणे केलेल्या कामाची पावती म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह येथे नियुक्तीपत्र देऊन पुन्हा भाजपच्या महिला मोर्चा अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली असून पक्षाची मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक आणि अभिनंदन होत आहे. या संदर्भात त्यांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी प्रिया जानवे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा. आत्ता 2 वर्ष आपण या अध्यक्षपदी काम केलं आहे. या कामाचीच पावती म्हणून मला पुन्हा फेरनिवड करण्यात आली अध्यक्षपदी आणि आज ते विश्रामगृहाला, शासकीय विश्रामगृहाला नामदार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्या हस्ते हे मला पत्र आज देण्यात आलेलं आहे. आणि मला कामाची पोचपावती यातूनच सिद्ध करायची आहे की मी 2 वर्षे जे काम केलं त्यापेक्षाही मला जास्त काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे आणि त्याचा मी योग्य असा उपयोग करून जनतेच्या हितासाठी आणि आत्ता ज्या येत्या येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या याच्यात पूर्ण योगदान देऊन जास्तीत जास्त आपले नगरसेवक निवडून आणण्यासाठी माझा प्रयत्न राहील आणि माझ्या सर्व मैत्रिणींना सोबत घेऊन मी चांगल्या प्रकारे काम करेल आणि यातूनच आपले नगरसेवक जास्त निवडून आणण्यासाठीचे परिश्रम मला घेता येतील याचा मला सार्थ अभिमान आहे. आलेल्या मला संधीचं मी नक्कीच सोनं करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.